विक्रीसाठी एम.डी. ड्रग्स बाळगणारे दाम्पत्य अटकेत, 3,80,000चा मुद्देमाल जप्त. अंमली पदार्थ विरोधी पथकानं नाशिक रोड इथं कारवाई करत एम.डी. ड्रग्स मॅफेड्रॉन विक्री करण्याच्या उद्देशानं बेकायदेशीररित्या बाळगणाऱ्या दाम्पत्याला अटक केली. या कारवाईत एकूण 3,80,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजता नाशिक रोड रेल्वे स्थानकाबाहेर दोन व्यक्ती एम.डी. ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू, वयवर्ष 45, राहणार मालेगाव नाशिक आणि त्यांची पत्नी शबाना अब्दुल समद अन्सारी, वयवर्ष 40, राहणार मालेगाव नाशिक या दोघांना ताब्यात घेतलंय. झडती दरम्यान अब्दुल समदकडे 3,07,500 रुपये किमतीचे 61.5 ग्रॅम मॅफेड्रॉन आणि शबाना अन्सारीकडे 52,500 किमतीचे 10.5 ग्रॅम मॅफेड्रॉन सापडलं. तसेच 20,300 किमतीचा इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, संजय ताजने, देवकिसन गायकर तसेच अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी ही कामगिरी बजावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.